जुन्या शर्टला आपल्याला कुठेही कट न करता, कुठेही मापं न घेता खूप सोप्या पद्धतीने आपण एक छान असा ऑर्गनायझर बनवणार आहोत. कोणीही बनवू शकतं इतक्या सोप्या पद्धतीने. याला शिलाई मशीनची सुद्धा गरज नाही, सुई धाग्याची सुद्धा गरज नाही आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण जुन्या शर्टचा उपयोग करणार आहोत. जुन्या शर्टचा हा उपयोग खूप यूजफुल आहे, सगळ्यांना खूप कामी येणारा आहे. तर मी इथे शर्ट जो आहे तो पूर्ण अंथरून घेतलेला आहे खाली आणि ही जी सरळ भाग आहे, स्लीव्ज आहे, इथे स्लीव्हची सरळ भाग जो आहे तो आपल्याला उलट्या बाजूला घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत त्या आतमध्ये घ्यायच्या आहेत. तर इथे समोरची बाजू दिसते तुम्हाला, ती उलटी बाजू आहे. तर उलट्या बाजूला स्लीव्ज ज्या आहेत त्या आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं हाताने कपडा व्यवस्थित सरळ करत चालायचा आहे आणि व्यवस्थित असे स्लीव्ज ज्या आहेत त्या आतमध्ये ठेवायच्या आहेत. शर्टच्या दोन्ही आतमध्ये स्लीव्ज ज्या आहेत त्या ठेवायच्या आणि असा कपडा व्यवस्थित खाली एकसारखा करायचा आहे. अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि इथे एक आपल्याला रबर लावायचा आहे. तर इथे जे आहे ते तुम्ही कोणतंही इथे रबर वापरू शकता. त्याआधी आपल्याला खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा सरळ करून घ्यायचा आहे आणि इथे मी जो पैशांना आपण रबर लावतो ते रबर मी इथे वापरत आहे. कोणतंही रबर तुम्ही इथे वापरू शकतात किंवा इथे तुम्ही गाठसुद्धा मारू शकतात. तर अशा पद्धतीने मी डबल करून जे आहे ते रबर जे आहे ते लावून घेणार आहे. व्यवस्थित असं लावून घ्यायचं पॅक, किंवा तुम्ही ते दोरीसुद्धा बांधू शकतात जर तुमच्याकडे रबर नसेल तर. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तयार करायचं आहे. त्यानंतर हा जो भाग आहे आपण रबर लावलेला तो आपल्याला असा सरळ बाजू म्हणजे सरळ बाजू, आता ही उलटी बाजू आहे वरती. त्यानंतर आपल्याला याचं व्यवस्थित असं खाली करून घ्यायचं आहे. जर जास्त वरती झालेलं असेल हे रबर तर माझं थोडंसं वरती झालेलं आहे रबर, त्यामुळे मी थोडंसं असं खाली करते. त्यानंतर जे रबर लावलेला आहे आपण तो उरलेला भाग जो आहे तो असा आतमध्ये टाकायचा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि अशा पद्धतीने आपल्याला खालचे जे दोन बटन्स आहेत ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे किंवा एक बटन तुम्ही इथे लावलं तरी चालेल. तर एक बटन मी इथे लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित असे बटन लावून घ्यायचे, खाली वरती होणार नाही याचं काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे एक पॅड लागणार आहे. पॅड किंवा तुम्ही कार्डबोर्डचा सुद्धा इथे वापरू शकतात किंवा तुमचा चॉपिंग बोर्ड जो असतो जुना तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. कार्डबोर्ड तुमच्याकडे असू शकतो आणि हा जो रायटिंग पॅड आहे तो सुद्धा तुमच्याकडे असणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित अशा पद्धतीने हा जो पॅड आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते हँगर लागेल. तर इथे प्लास्टिकचं हँगर वापरायचं नाही, तर इथे थोडंसं मजबूत असं हँगर वापरायचं आहे जो वजन पकडू शकतो अशा पद्धतीने. बघू शकता इथे छान असा आकार याचा तयार झालेला आहे. त्यानंतर याला आपल्याला अडकवायचं आहे. कुठेही तुम्ही अशा पद्धतीने अडकवू शकतात. तर अशा पद्धतीने अडकून तुम्ही व्यवस्थित असं हे खाली करायचं आहे. व्यवस्थित असं अजून एक बटन मी इथे लावून घेणार आहे आणि जो आपला पॅड ठेवलेला आहे तो व्यवस्थित असा खाली प्रेस करायचा आहे.
म्हणजे आकारही व्यवस्थित दिसेल आणि भरपूर अशी जागा आपली खाली राहील. तर अशा पद्धतीने मी जो दुसरा जो बटन आहे ते सुद्धा इथे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर तुम्ही असे कपडे ठेवू शकतात. तर मी यामध्ये अशा घड्या करून कपडे यामध्ये ठेवणार आहे.
बघू शकता, खूप सुंदर असं ऑर्गनायझर आज आपण तयार केलेला आहे. येथे आपण फक्त एक रबर लावलेला आहे आणि आपला ऑर्गनायझर तयार झालेला आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे बनवलेलं आहे. शर्टला कुठेही कट न करता तुम्ही हा शर्ट पुन्हा परत एकदा वापरू शकता. तर हा शर्ट जो आहे तो जुना आहे आणि जुन्या शर्टपासून आपण भरपूर असे ऑर्गनायझर तयार करू शकतो. तर इमर्जन्सी तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल किंवा तुम्हाला इमर्जन्सी कुठे तुम्हाला असे कपडे ठेवायचे असतील तर तुम्ही याचा वापर करू शकता. कुठेही तुम्हाला वापर होणार आहे याचा. तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा याला ठेवू शकता. बाथरूममध्ये ठेवून तुम्ही यामध्ये तुमचे जे धुण्याचे क्लॉथ असतात, जे धुवायचे कपडे असतात ते तुम्ही लॉन्ड्री बॅग म्हणून सुद्धा तुम्ही ह्या बॅगचा वापर करू शकता, त्या ऑर्गनायझरचा वापर करू शकता. तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.